आंबोली हे महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचं पावसाळ्यातलं सर्वात आवडतं ठिकाण. घनदाट अरण्य आणि प्रचंड मोठा धबधबा यासाठी आंबोली प्रसिद्ध आहे. पण याच आंबोलीच्या घनदाट जंगलाचा वापर 70 वर्षापूर्वी एका मुलीनं गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी केला होता. होय, libia lobo Sardesai आणि त्यांचे सहकारी असणाऱ्या vaman Sardesai या दोघांनी आंबोलीच्या जंगलातून एक रेडिओ स्टेशन चालवलं, ज्यानं गोव्याच्या पोर्तुगीज सरकारला अक्षरशः घाम फोडला होता. यात 100 वर्षाच्या असणाऱ्या libia लोबो यांना भारत सरकारनं या वर्षीचा पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केलाय. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया लिबियांनी कशा प्रकारे गोव्याचं स्वातंत्र्य खेचून आणलं. 25 मे 1924ला गोव्यातल्या परवरी इथं लिबिया यांचा जन्म झाला. पण जन्मानंतर पुढच्या काही वर्षांसाठी लिबिया मुंबईमध्ये राहिल्या. पण तरीही गोव्याच्या भूमीशी त्या जोडलेल्या होत्याच. दुसऱ्या महायुद्धाच्या धामधुमीच्या काळात त्या सेन्सॉर म्हणून काम करायच्या, म्हणजे इटालियन युद्धकैद्यांनी लिहिलेल्या सिक्रेट मेसेजेसचं त्या वाचन करायच्या. याच काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. अत्यंत हुशार विद्यार्थिनी असलेल्या लिबिया यांनी सिद्धार्थ कॉलेजमध्ये कायद्याच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या प्रवेशाबद्दल आनंद व्यक्त केला होता आणि त्यांच्या पाठीवर थाप देखील मारली होती. या काळात लिबिया TB Cunha यांच्या गोवा युथ लीगशी जोडल्या गेल्या. मुंबईमध्ये त्या ऑल इंडिया रेडिओमध्ये स्टेनोग्राफर आणि लायब्ररियन म्हणून नोकरीला लागल्या. इथंच त्यांची ओळख झाली मूळचे गोव्याचे असणाऱ्या vaman Sardesai यांच्याशी. जरी लिबिया महाराष्ट्रात राहत असल्या तरी त्यांचं लक्ष गोव्याच्या स्वातंत्र्यावर देखील होतं, कारण तेव्हा भारत स्वतंत्र होता पण गोवा अजूनही पारतंत्र्यात म्हणजे पोर्तुगीजांच्याच अंमलाखाली होता. गोव्यावरचं पोर्तुगीजांचं नियंत्रण फक्त बंदुकीच्या धाकाने राखलेलं होतं. 1954 साली पोर्तुगीजांनी अत्यंत शांततेनं सत्याग्रह करणाऱ्या सत्याग्रहींना अटक केली. ऑगस्ट 1955 मध्ये 6 वेगवेगळ्या ठिकाणी हजारो क्रांतिकारकांच्या जमावावर गोळीबार करून अनेक लोकांची हत्या पोर्तुगीज पोलिसांनी केली. यानंतर भारत सरकारनं गोव्याची नाकेबंदी सुरू केली. रस्ते, रेल्वे, हवाई असे सर्व मार्ग बंद केले. या गोष्टीमुळं लिबिया व्यथित झाल्या. आपल्या गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी आपण स्वतःच काहीतरी करायला हवं असं त्यांना वाटायला लागलं. गोव्यामध्ये जाऊन राहून काहीही करणं अशक्य होतं, कारण गोव्यात त्या काळी साधी लग्नाची पत्रिका छापायला देखील पोर्तुगीज सरकारची परवानगी घ्यावी लागायची अशी अवस्था होती. ऑल इंडिया रेडिओमध्ये नोकरी करत असल्यामुळे लिबिया यांना रेडिओची माहिती होतीच. शिवाय त्यांचे सहकारी असणारे vaman Sardesai हे देखील याच विषयातले तज्ज्ञ होते, कारण ते देखील ऑल इंडिया रेडिओमध्येच नोकरी करायचे. लिबिया, vaman Sardesai आणि त्या काळात मुंबईत लपलेले गोव्यातले आणखी एक क्रांतिकारक निकोलाव मेनेझेस या तिघांनी मिळून नोव्हेंबर 1955 मध्ये महाराष्ट्रातल्या आंबोलीमध्ये घनदाट जंगलातून एक रेडिओ स्टेशन सुरू केलं.
हे स्टेशन एका ट्रकमधून चालायचं. या स्टेशनचं सिक्रेट नाव होतं क्यू. या स्टेशनचं मूळ गोवन भाषेतलं नाव होतं गोयनचो सोडवणेचो आवाज. लिबिया, वामन आणि निकोलाव असे तिघजण दिवसभरात जगभरातल्या बातम्या, भारतातून येणारी अनेक वृत्तपत्र, पुस्तकं यांची कात्रणं वाचून त्यांचा संग्रह करायचे. या सगळ्या गोष्टींशिवाय गोव्याच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या संदर्भातल्या सगळ्या बातम्या गोव्यातल्या लोकांच्या पर्यंत पोचतील अशा प्रकारे रोज सकाळी आणि संध्याकाळी एक तास रेडिओच्या माध्यमातून हे लोक या बातम्या संपूर्ण गोव्याला प्रसारित करायचे. काही महिन्यानंतर लिबिया यांनी या रेडिओ स्टेशनची जागा बदलली आणि ते स्टेशन कॅसल रॉकच्या जंगलातून सुरू केलं. तुम्ही जर दूधसागरचा धबधबा बघितला असेल तर त्याच्या अलीकडंच हे कॅसल रॉकचं स्टेशन देखील बघितलं असेल. तिथंच जंगलातून हे रेडिओ स्टेशन चालायचं. असे एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 6 वर्ष लिबिया आणि वामन या दोघांनी जंगलात राहून हे स्टेशन चालवलं. रोजच्या रोज गोव्यातल्या लाखो लोकांच्या पर्यंत पोर्तुगीज सरकारने दाबलेल्या सगळ्या बातम्या पोचवायचं काम लिबियांचं हे रेडिओ स्टेशन करायचं. भारत सरकारनं जेव्हा ऑपरेशन विजय लॉन्च करून सैन्यबळावर गोवा जिंकायचं ठरवलं, भारताचे तेव्हाचे संरक्षण मंत्री V. K. Krishna Menon यांनी गोव्याच्या गव्हर्नर जनरलला संदेश दिला की पोर्तुगीजांनी पुढच्या काही तासात गोवा भारताच्या स्वाधीन करावा, अन्यथा पुढच्या होणाऱ्या युद्धात लाखो लोकांचा, निरपराध लोकांचा बळी जाईल. हा संदेश गोव्यात पोहोचवण्यासाठी V. K. Krishna Menon यांनी लिबिया आणि वामन यांच्याच रेडिओ स्टेशनचा वापर केला होता. भारत सरकारनं युद्ध सुरू केल्यानंतर पुढच्या 2च दिवसात पोर्तुगीजांनी शस्त्र खाली ठेवलं. गोवा स्वतंत्र झाला. यावेळी लिबिया आणि वामन दोघे देखील भारतीय सैन्याच्या सोबतच होते. तेव्हा भारताचे लेफ्टनंट जनरल JN Chaudhari लिबियांना म्हणाले, कुमारी लोबो, माझ्याकडे एक चांगली बातमी आहे, ती म्हणजे गोवा स्वतंत्र झालाय. लिबिया लोबो हे ऐकून अत्यंत आनंदी झाल्या. तेव्हा JN Chaudhari त्यांना म्हणाले, कुमारी लोबो, आता तुम्ही पुढं काय करणार? तेव्हा लिबिया म्हणाल्या की मला तर असं वाटतंय की आकाशात जाऊन घोषणा द्यावी की गोवा आता स्वतंत्र झालाय. ही गोष्ट JN Chaudhari यांनी मनावर घेतली आणि त्यांनी खरोखरच लिबिया आणि वामन या दोघांना विमानात बसवलं. त्यांच्याकडे त्यांचा रेडिओचा ट्रान्समीटर होताच. 19 डिसेंबर 1961च्या दिवशी गोव्याच्या वरून लिबिया आणि वामन यांनी विमानातून गोवा स्वतंत्र झाल्याच्या घोषणा दिल्या आणि विमानातून त्यांनी खाली पत्रकं टाकली ज्याच्यावरती लिहिलं होतं, बंधूंनो आणि भगिनींनो, आनंद साजरा करा, आज 451 वर्षानंतर आपण पुन्हा एकदा आपल्या मातृभूमीशी म्हणजे भारताशी एक होतोय. गोष्ट इथंच संपत नाही, कारण हॅपी एंडिंग अजून व्हायचं आहे. लिबिया लोबो आणि vaman Sardesai हे दोघेही या मधल्या काळात एकमेकांच्या प्रेमात पडले.
19 डिसेंबर 1964ला, म्हणजे गोव्याच्या स्वातंत्र्यानंतर 3 वर्षांनी या दोघांनी लग्न केलं. मागच्या 60 ते 70 वर्षांच्या गोव्याच्या इतिहासात या दोघांनी देखील गोव्याच्या प्रगतीमध्ये अनेक महत्त्वाच्या भूमिका बजावलेल्या आहेत. या दोघांनी देखील गोव्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आज vaman Sardesai जरी आपल्यासोबत नसले तरी लिबिया आज आपल्यासोबत आहेत. आज खऱ्या अर्थानं भारत सरकारनं त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना पद्मश्री दिला, ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि या पद्मश्री देण्यामुळंच आज भारताच्या लाखो लोकांच्या पर्यंत लिबियांचं कार्य देखील पोहोचणार आहे. आजच्या या पद्मश्री अवॉर्डच्या निमित्तानं आम्ही libia lobo आणि vaman Sardesai या दोघांच्या कार्याला सलाम करतो. त्यांचं हे कार्य तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. libia lobo यांच्याबद्दल तुम्हाला याच्यापूर्वी माहिती होती का? माहिती असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये जरूर लिहा. तुमच्या माहितीमध्ये अशाच प्रकारचे आणखी कुणी क्रांतिकारक असतील ज्यांनी अशाच प्रकारचं योगदान आपल्या देशासाठी दिलंय असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांची नावं देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आपण त्या सर्वांना न्याय देण्याचा जरूर प्रयत्न करू. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा The Marathi Bana.